महामार्ग कामातील ढिसाळ नियोजन गवसेवासियांच्या जीवावर. आजरा तालुक्यातील गवसे पुलाजवळ महामार्गासाठी खुदाई केल्यामुळे पुलाच्या वरील बाजूस वस्ती आहे. नाल्यावर पूल असल्यामुळे तेथील लोकांना ये जा करण्यासाठी महामार्गालगत रस्ता आहे. परंतु महामार्ग तयार करताना हा रस्ता खोदण्यात आला आणि महामार्गाची उंची वाढल्यामुळे ये जा करणे जीवावर बेतणार असल्याचे चित्र आहे. स्थानिक रहिवासी सागर पाटील यांनी अधीक्षक असलेल्या अजय जमेला यांना भेटून नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या सांगितल्या, परंतु गेंड्याचे कातडे पांघरलेल्या अधीक्षकाने कैफियत उडवून लावत उद्धट वर्तन केले. तसेच तुम्हाला कुठे तक्रार करायची आहे तिथं करा, वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटा असा उर्मट सल्ला दिला. जिल्ह्यात आता मान्सून पावसाने जोर धरला आहे. पा पाण्याचा निचरा करण्यासाठी कोणत्याही उपाययोजना केलेल्या नाहीत. ठिकठिकाणी पाणी साचत आहे. वाहने घरापर्यंत घेऊन जाणे जिकिरीचे बनले आहे. वृद्ध अपंग लोकांना उपचारासाठी घेऊन जाणे अडचणीचे झाले आहे. त्यामुळे दाद मागायची तरी कुणाकडे आणि आम्हाला न्याय कोण देईल का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी या समस्याकडे सामाजिक जाणीवेतून लक्ष देऊन आमची मरण यातनेतून सुटका करावी अशी भावनिक साद घालत आहेत. आजऱ्याहून प्रतिनिधी हसन तकीलदार.